नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण स्वामींची सेवा करीत असताना कधीही मनोभावे आणि श्रद्धेने करणे खूप गरजेचे आहे. अगदी निर्मळ अंतःकरणाने आपण स्वामींची सेवेमध्ये लीन होणे खूप गरजेचे असते. हा व्हिडिओ तुम्ही जर रील्समध्ये पाहत असाल आणि संपूर्ण माहिती कळाली नाही तर याचा पूर्ण व्हिडिओ आमच्या पेजवर तसेच यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. तर आज मी तुम्हाला स्वामींची अशी एक विशेष सेवा सांगणार आहे. ही सेवा तुम्ही सोमवारच्या दिवशी सायंकाळी करायची आहे. म्हणजेच ज्यावेळेस आपण सायंकाळी दिवा अगरबत्ती करतो त्यावेळेस आपल्याला ही स्वामींची सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थांची विशेष सेवा नेमकी कोणती आहे याविषयी आता आपण सविस्तर जाणून घेऊयात. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात ती सेवा नेमकी कोणती आहे. तर तुम्हाला सोमवारच्या दिवशी सायंकाळी हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि देव घरासमोर बसायचे आहे. त्यानंतर दिवा अगरबत्ती लावायची आहे आणि जे काही अडचण असेल, संकटे असतील किंवा मनातल्या काही इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतील त्या स्वामी महाराजांना बोलून दाखवायचे आहेत आणि स्वामी महाराजांना नमस्कार करायचा आहे. तुम्हाला खालील मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. तो मंत्र काहीसा असा आहे, ओम बृहतिथी अनुरुनुव्यापकाय नमः. तर या मंत्राचा जप करून झाल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक वेळेस जप करायचा आहे. तर हे दोन प्रभावशाली मंत्र आहेत आणि या मंत्राचा जप तुम्ही सोमवारच्या दिवशी सायंकाळी दिवा अगरबत्ती करण्याच्या वेळेस केला तरी यामुळे तुमची सर्व अडचणी दूर होतील, तसेच तुमच्या मनातील इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. तर अशी स्वामींची सोमवारची विशेष सेवा तुम्ही अवश्य करून पहा, यामुळे तुम्हाला फरक नक्की जाणवेल. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.